सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे त्यांचे ज्येष्ठ बंधू ॠषीकांत शिंदे यावर्षी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिसणार नाही आहेत. नक्की काय कारण आहे की ज्यामुळे ॠषीकांत शिंदे आमदार शशिकांत शिंदे यांच्याबरोबर या निवडणुकीमध्ये आपणाला दिसणार नाहीत? जाणून घेऊयात या सर्व गोष्टींचा या भागातून हा आढावा. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं हॅलो जावळीच्या आजच्या या भागामध्ये. आमदार शशिकांत शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला कायम बळ देणारे आणि खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू ॠषीकांत शिंदे अशी ही त्यांची ओळख. आमदार शशिकांत शिंदे यांच्या 30-32 वर्षाच्या राजकीय कालखंडामध्ये सातत्याने त्यांच्या पाठीशी उभं राहून प्रत्येक निवडणुकीमध्ये अतिशय चोखपणे जबाबदारी सांभाळण्याचं काम ॠषीकांत शिंदे यांनी बजावलेलं आहे. माथाडी युनियनची चळवळ असो किंवा राजकारणाचा आखाडा असो, ॠषीकांत शिंदे हे आपले बंधू शशिकांत शिंदे यांच्या पाठीमागं कायमच ठामपणे उभे राहिलेले असत. माथाडी युनियनच्या चळवळीमध्ये संयुक्त सरचिटणीस पदावर ते सध्या कार्यरत आहेत. संयुक्त सरचिटणीस पदावर ते स्वतः जरी कार्यरत असले तरी माथाडी युनियनच्या चळवळीमध्ये कायमच आमदार शशिकांत शिंदे हे अग्रभागी राहिलेले आहेत आणि त्यांना अग्रभागी ठेवण्यासाठी ॠषीकांत शिंदे यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. 1999 पासून आमदार शशिकांत शिंदे यांची जावळी तालुक्यामध्ये आमदार म्हणून एंट्री झाली आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक दमदार नेतृत्व म्हणून ते उदयाला येऊ लागले. परंतु या पाठीमागे त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पडद्यामागे राहून, प्रत्यक्ष पडद्यावर न येता पडद्यामागे राहून सूत्रधार म्हणून ज्यांनी जी भूमिका बजावली ते म्हणजे ॠषीकांत शिंदे. शशिकांत शिंदे यांनी सलग 10 वर्ष जावळी तालुक्याचं नेतृत्व केलं. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून ज्या ज्या निवडणुका लढवल्या गेल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचे ज्येष्ठ बंधू ॠषीकांत शिंदे यांनी त्यांची जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडली. एखादा उमेदवार जेव्हा निवडणुकी रिंगणात उतरतो आणि तो प्रत्यक्षात निवडून येतो त्यावेळेला तो निवडून येईपर्यंत त्या उमेदवारासाठी शेकडो हजारो हात, अदृश्य असे हात कार्यरत असतात आणि या अदृश्य हातांना कार्यरत ठेवण्यासाठी, त्यांना एकसंध ठेवण्यासाठी एका सूत्रधाराची गरज असते आणि या सूत्रधाराची भूमिका ॠषीकांत शिंदे यांनी कायम बजावलेली आहे. ही भूमिका बजावत असताना ते प्रसिद्धीपासून मात्र कायमच अलिप्त राहिले. आमदार शशिकांत शिंदेंच्या जावळीतल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही सभा समारंभ किंवा कार्यक्रमात अगदी व्यासपीठावरही ते क्वचितच दिसले.
कायम प्रसिद्धीपासून दूर असणारं असं हे नेतृत्व म्हणजे ॠषीकांत शिंदे. 2009 साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि आमदार शशिकांत शिंदे यांना जावळीतून कोरेगावमध्ये विस्थापित व्हावं लागलं. कोरेगावमध्ये जेव्हा आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव विधानसभा लढवली त्यावेळी देखील त्यांचे ज्येष्ठ बंधू ॠषीकांत शिंदे यांनी ताकदीने त्यांच्या प्रचारात सक्रिय होऊन अतिशय मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यात फार मोठा वाटा बजावला. मतदारसंघाचंही आमदार शशिकांत शिंदे यांनी सलग 10 वर्ष नेतृत्व केलं. या निवडणुकांमध्येही ॠषीकांत शिंदे यांचा सहभाग कायमच राहिलेला आहे, परंतु निवडणुका व्यतिरिक्त ते कायम प्रसिद्धीपासून दूर राहिले. सातारा, जावळी आणि कोरेगाव या दोन मतदारसंघामध्ये ॠषीकांत शिंदे यांचे चाहते आणि कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने आहेत. 2016 मध्ये मात्र ॠषीकांत शिंदे यांना राजकीय क्षेत्र खुणावं लागले आणि ही त्यांची इच्छा त्यांनी आपले बंधू आमदार शशिकांत शिंदे यांच्या कानावर घातली. त्यांची ही इच्छा प्रमाण मानून आमदार शशिकांत शिंदे यांनी 2016 साली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषदेसाठी एका गटासाठी ॠषीकांत शिंदे यांना राष्ट्रवादीचे तिकीट मिळवून दिलं. आमदार शशिकांत शिंदे हे कोरेगावचे आमदार असल्यामुळे आणि कोरेगावची अधिकची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना जावळीमध्ये ॠषीकांत शिंदे यांच्या निवडणुकीसाठी फारसं लक्ष देता आलं नाही. त्याचप्रमाणे 10 वर्षापासून जावळीतला त्यांचा संपर्क हा बराचसा तुटला होता. जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांशी त्यांची नाळ बरीचशी कमी झाली होती. या सर्वांचा परिणाम आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमधले अंतर्गत मतभेद या सर्वांचा परिणाम असा झाला की ॠषीकांत शिंदे यांचा कुडाळ जिल्हा परिषद गटामध्ये पराभव झाला. मध्ये झालेला पराभव हा ॠषीकांत शिंदे यांच्या फारच जिव्हारी लागला. त्यानंतर मात्र ते जावळी तालुक्याच्या राजकारणामध्ये फारसे फिरकले नाहीत. नुकताच 10 महिन्यापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. जावळीतील पराभव पाठीमागे टाकून ते नवी मुंबईमध्ये त्यांच्या कर्मभूमीमध्ये शिवसेनेसाठी सध्या सक्रिय झालेले आहेत. त्यांचे पुत्र सौरभ शिंदे यांच्यासाठी ते सध्या नवी मुंबई या ठिकाणी मतदारसंघाची बांधणी करत आहेत. सौरभ शिंदे हे नवी मुंबईमधून नगरसेवक म्हणून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
सध्या सातारा लोकसभेसाठी आमदार शशिकांत शिंदे यांची महाविकास आघाडीकडून तर छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे महायुतीकडून निवडणूक रिंगणात आहेत. सध्या शिवसेना शिंदे गट हा महायुतीतील एक घटक पक्ष आहे आणि या शिंदे गटाचे नवी मुंबईमध्ये ॠषीकांत शिंदे हे काम करत असल्याने सातारा जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांनी ॠषीकांत शिंदे यांनी या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असा सूर अळवण्यास सुरुवात केलेली आहे. शेवटी राजकारणात कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो किंवा कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि ॠषीकांत शिंदे यांची मैत्री संपूर्ण जिल्ह्याला सर्वश्रुत आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आणि राजेंच्या मैत्रीपोटी ॠषीकांत शिंदे महायुतीकडून प्रचारात उतरणार की आज ज्याप्रमाणे ते तटस्थ राहून काम करतायत त्याच पद्धतीनं तटस्थ राहणार आणि ज्येष्ठत्वाच्या नात्यानं आपल्या बंधूंसोबतचे प्रेमाचे संबंध कायम दृढ करणार हे पाहणं येणाऱ्या काळात औत्सुक्याचा विषय ठरणार आहे.